आज आपण सर्वजण आज ज्या दहा दिवसाच्या गणेश उत्सवासाठी सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये गौरींचं आगमन पण होत आहे, अशा एका उत्सवाच्या, एका सणाच्या आणि एक आपण ज्याला म्हणतो एक सौभाग्यशाली क्षणामध्ये माझ्या आईला हा पुरस्कार मिळतोय. आपण सर्वांना गणेश उत्सवाच्या आणि गौरी आगमनाच्या शुभेच्छा. एकदा म्हणा गणपती बाप्पा. आज आपण सर्वजण या सातवा आदर्श माता पुरस्कार या कार्यक्रमासाठी आपल्याला कार्यक्रमाच्या लाभलेले अध्यक्ष, जसं शार्दूलने आत्ताच सांगितलं, पुण्याच्या या पुण्यनगरीच्या पहिल्या महिला महापौर कमलताई व्यवहारे, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्येष्ठ समाजसेविका माननीय पुष्पाताई नडे मॅडम, त्याचबरोबर Jadhavar Group of Institute चे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूलराव जाधवर, त्याचबरोबर ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हा आदर्श माता पुरस्कार वितरण मागचे सात वर्ष चालवतोय त्या आमच्या माता सौ सुरेखाताई जाधवर मॅडम, आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्याचबरोबर वहिनी आपल्यालाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. Jadhavar Group of Institute चे सर्व शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी, आज हा आदर्श माता पुरस्कार प्राप्त करणाऱ्या सर्व मातांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज ज्याप्रमाणे माझ्या आईला हा पुरस्कार दिला त्याचप्रमाणे एकबोटे मॅडम डॉक्टर ज्योत्स्ना गजानन एकबोटे यांच्या एक रस्ता सोडून पलीकडच्या प्रांगणामध्ये सी ओ ई पी मध्ये आम्ही शिकलो, त्यामुळे डॉक्टर गजानन एकबोटे हे नाव आम्हाला फार परिचित आहे. त्यांच्या त्या मंदिरामध्ये आम्ही बऱ्याच वेळा परीक्षेच्या वेळा, जेव्हा परीक्षा नव्हत्या अशाही वेळा आम्ही बऱ्याच वेळा तिथे गेलेलो आहोत. म्हणजे त्यांचा एक आदर्श आमच्यासमोर नेहमी सी ओ ई पी मध्ये शिकत असताना होता. आम्ही जेव्हाही जी ब्लॉक, सी ब्लॉक या ब्लॉकमध्ये राहायचो, वास्तव्य करायचो, त्यावेळी त्या खिडकीतनं आपलं मंदिर आणि तो एक एक प्रेरणादायी एक चित्र आम्हाला नेहमी दिसायचं. त्याचबरोबर आमचे मित्र श्री विजय भंडारी, जे जितो अशा महान संस्थेचे अध्यक्ष आहेत, मागच्या दोन ते अडीच वर्षापूर्वी त्यांनी एक पुण्याचा जो कार्यक्रम घेतला होता तो फक्त भारतभर नाही जगप्रसिद्ध झाला होता. असे त्यांच्या माता माननीय विमलताई भंडारीजी, या सर्व मातांना मी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.
आमचे शार्दूलराव हे आत्ताच नुकतेच लग्न झालंय, पण ते आणखीही पुढचे पंचवीस वर्ष युवा राहणार आहेत. त्याचबरोबर ज्या बार्शी तालुक्यामध्ये एका छोट्या खेड्यामध्ये, म्हणजे शार्दूलने आता सांगितलंच, स्वारगेट बस स्टँडचा किस्सा असेल, बऱ्याच वेळा मी बऱ्याचशा मुलाखतीमध्ये पण ऐकलेला आहे. आमचे जाधवर सर जे एका ग्रामीण भागातनं येतात, बार्शीसारख्या अविकसित, मराठवाड्याला अविकसित म्हणतो, मराठवाड्याचे दोन किस्से आमच्या शार्दूलने सांगितले, पण मराठवाडा हा फक्त नाही ह्या दोन उदाहरणाचा. हे पुण्यामध्ये पण कमलताई आपण इथे राहता, पुण्यनगरीमधल्या सदाशिव पेठेमधले सुद्धा असे बरेचसे किस्से आहेत. आमचे बार्शीचे जरी असले ते मराठवाड्याचेच आहेत. अशा अविकसित भागात जन्म होऊन सुद्धा स्वारगेट सारख्या बस स्थानकावर दोन दिवस मुक्काम करून ज्यांनी हे साम्राज्य उभं केलं, असे आमचे जाधवर सर, ज्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा प्रवास सुरू केला, दोन हजार चौदाचा हा कॅम्पस आज कित्येक विद्यार्थी घडवत आहे. इथे मला त्यांचं वाक्य लिहिलेलं फार आवडलं, बल, बुद्धी आणि सदविचारासाठी शिक्षण. त्याचबरोबर विदेशात जाणं, विदेशात जाण्याला नाव ठेवणं यापेक्षा विदेशात जा, माझ्यासारखं दहा वर्ष राहा आणि नंतर भारत विकासासाठी परत या, हा संदेश देण्यासाठी सर आणखी एक ॲडिशन मी करतो, ते म्हणजे जगाला जगशक्ती विश्वशक्तीसाठी सुद्धा तुम्ही हे शिक्षण देत आहात. आज इथे अनेक विद्यार्थी आपण घडवत आहात. सर्व माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी यांना हा मी संदेश देतो की आज मी ह्या संस्थेमध्ये जेव्हा व्हिडिओ पाहत होतो, नक्की जाधवर फॅमिली आम्हाला परिचित आहे. आम्हाला आमच्या शिक्षणाच्या स्टेजपासून जेव्हा दोन हजारमध्ये मी पुण्य नगरीमध्ये आलो सी ओ ई मध्ये शिक्षण घेताना, तेव्हापासून आपल्याबद्दल परिचय थोडाफार आहे. पण आज चित्रफितीच्या माध्यमातून मी पाहिलं, फक्त इंजिनिअरिंग राहिली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत शाळेपासनं म्हणजे द-, पहिली ते दहावी, अकरावी ते बारावी पासनं पदवीपर्यंत आपण पोहोचलेला आहात. या कार्याला नक्कीच माझा सलाम आहे. आणि शार्दूलने जसं सांगितलं तसं नक्कीच आपण पुढच्या काही काळामध्ये एक मोठं विद्यापीठ म्हणून इथे नावा रूपाला याल, याच्यामध्ये मला तीळमात्र शंका नाहीये. आज हा पुरस्कार मिळणे म्हणजे केवळ माझ्यासाठी किंवा माझ्या आईसाठी अभिमानाची क्षण नाहीये, तर प्रत्येक त्या कुटुंबासाठी आहे ज्यांनी मातृत्वाच्या संस्कारामुळे आयुष्याला योग्य दिशा दिली. आज माझ्या आईला आदर्श माता पुरस्कार म्हणून दिला. आज मी दोन्ही बा दुसऱ्या दोन्ही मातांना सांगू इच्छितो की आज माझी आई या स्टेजवर बसलेली आहे, ती सर्वात कमी शिक्षण घेणारी आहे. कारण तुम्ही काहीतरी शिकला असाल, माझी आई काहीच शिकलेली नाही. हा फरक आहे. आम्ही लहानाचे मोठे होत असताना सर्वात लहान मी, परळीमध्ये शिक्षण घेण्यासाठी माझे वडील नंदागावसारख्या छोट्या गावातनं, तालुका प्लेस तर त्यावेळी नव्हती, आंबेजोगाई हा तालुका होता. परळीमध्ये शिक्षणासाठी आम्ही आलो त्यावेळी माझी आई सकाळी आम्हाला शाळेमध्ये पाठवायची आणि नंतर नऊच्या बसने जाऊन गड्यांकडून बायांकडून काम करून शेतीचं काम करून येताना काही ना काहीतरी आम्हाला खाण्यासाठी किंवा आमच्या घराच्या समोर म्हैस असायची, त्या म्हैशीसाठी चारा हा घेऊन यायची आणि आम्हाला मात्र सायकलवर जाऊन तो चारा आईला मदतीसाठी बरोबर त्यावेळेला कुठलेही मोबाईल नव्हते, कुठलंही रिमाइंडर अलार्म नव्हता, एक अर्धा पाऊण तास बस येण्याच्या आधी तिथे थांबावं लागायचं. असे कष्ट करून त्या मातेने आम्हाला शिकवलेलं आहे. जरी तिचं लग्न बालवयात झालं असेल, तिच्यावर पूर्ण संस्कार माझ्या वडिलांच्या परिवाराकडनं घडलेले असतील. माझे वडील हे आज या जगामध्ये नाही आहेत, पण त्यांनी शिक्षणाचं महत्त्व समजलं आणि त्यामुळे माझ्या आईलाही तेवढंच समजून सांगितलं. माझे वडील सुद्धा किमान फक्त तिसरी शिकलेले होते, पण माझे वडील इंग्रजीमध्ये पूर्ण ड्रॉइंग वाचायचे. अशा प्रकारच्या या माता पिता या दोनांच्या दोघांच्या संस्कारामध्ये आम्ही घडलो. म्हणूनच आज मी सांगू इच्छितो की आज आम्ही जर्मनीपर्यंत जाऊ शकलो, जर्मनीमधलं शिक्षण घेतलं आणि आज पूर्ण आपल्या देशनिर्मितीसाठी संरक्षण असो, रेल्वे असो, त्याचबरोबर चिकित्सक असो म्हणजे मेडिकल असो, या सर्व क्षेत्रांमध्ये Toral India अशा प्रकारचे प्रोडक्ट किंवा उत्पादनं बनवत आहे जी भारतामध्ये यापूर्वी कधी बनवत नव्हती आणि भारताला पूर्णपणे आत्मनिर्भर करण्याचं काम Toral India या कंपनीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आज मी युवा सांसद, त्याचबरोबर आदर्श माता पुरस्कार हे सर्व सामाजिक कार्य हे दोघंही आणि त्यांच्याबरोबर आमच्या माता सुरेखाताई असतील, या दोघा पिता आणि पुत्रांना पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या काही काळासाठी या जाधवर इन्स्टिट्यूटचं नाव असंच अधोलिखित पूर्ण जगभर हो ही शुभेच्छा देतो. माझ्या आईला पुरस्कार दिल्याबद्दल पुनश्च धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.